श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आपले दुष्कर्म हे आपल्याला भोगावेच लागते का, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कर्मचक्र फेरा हे वारंवार ऐकले, बोलले अथवा वाचले जाते, पण हे नेमके काय आहे? जगातील सर्व योनीत देह धारण करणारा प्रत्येक जीव हा या कर्मचक्रानुसार जन्म घेतो, त्यानुसार जीवन व्यतीत करून त्यानुसारच जीवन संपवतो. यातून कुणाचीही सुटका नाही. मागील संचित व कर्मानुसार झालेला जन्म या जन्मातील कर्मानुसार जीवन संपवतो व पुढील जन्म त्यास प्राप्त होतो. जे योग्य आध्यात्मिक मार्गात राहून जीवन घालवतात ते या किंवा पुढील कोणत्या तरी जन्मात जीवनमुक्त होतात व या चक्रातून सुटतात. पितामह भीष्म शरपंजरी पडले होते. त्यांनी आयुष्यभर भगवंताची भक्ती केली व कृष्ण हे भगवंत आहेत हे देखील जाणले होते, पण असे मरण येत आहे याचे शल्य त्यांना सलत होते. शेवटी भगवंताची शरपंजरी अवस्थेत त्यांची भेट झाली असता त्यांनी विचारले, हे देवकीनंदन, मला असे मरण का येत आहे हे मला समजत नाही. माझ्या भक्तीच्या आधारे मी मागील 3 जन्म जाणू शकतो, त्यातही काही पाप घडले नाही, मग असे का व्हावे? भगवंताने त्यांच्या भ्रूमध्यावर बोट ठेवून डोळे मिटण्यास सांगितले असता त्यांना मागील एक एक जन्म दिसू लागला. 99 जन्मापर्यंत कोणतेही पाप घडले नव्हते. 100व्या जन्मात ते एक राजा होते. त्यांना दरबारात सेवकाने येऊन सांगितले, महाराज, नगरात राजरस्त्यावर एक मोठा अजस्त्र सर्प पसरलेला असून नागरिकांना तेथून ये जा करता येत नाही. त्यावर त्या राजाने तो सर्प तेथून हलवून जंगलात सोडून द्या अशी आज्ञा दिली. सेवकांनी तसे केले, परंतु तसे करताना तो सर्प एका काटेरी झुडपात पडून त्याच्या सर्वांगात काटे शिरून असह्य वेदनेने तडफडून काही दिवसातच मरण पावला. हे पाहिल्यावर भीष्मांनी विचारले, देवा, हे मी केले नाही व तसे करण्यात माझा काही स्वार्थ नव्हता व ते लोकांच्या भल्यासाठीच केले होते. भगवंत म्हणाले, पितामहा, ते तुमच्या आज्ञेने झाले म्हणजे कारणीभूत तुम्हीच ठरलात. तुमचा उद्देश चांगला असो वा नसो, पण एका जीवास मरणप्राय वेदना होऊन त्याला मरण आले. मी जेव्हा कोणालाही मुक्ती देतो तेव्हा त्याच्या मागील सर्व कर्माचे भोग भोगायला लावूनच पूर्ण शुद्ध व पवित्र करूनच माझ्यात सामावून घेतो. हे आहे कर्मचक्र. साधक भक्त यांना जो जास्त त्रास होतो त्याचे कारण हेच आहे. यामागील सर्व पापांची कर्माची भोगाद्वारे निवृत्ती करून घेतली जाते आणि भोग भोगल्याखेरीज अद्वैत प्राप्ती होत नाही. तर हे माझ्याच बाबतीत का घडते हा विकल्प कधीच मनात आणू नका. भगवंतास जाणणाऱ्या भीष्मांना देखील 100 वर्मा जन्मात कर्मचक्राचा भोग भोगायला लावून नंतरच मुक्त केले.
आपल्याला तर मागचा जन्मही आठवत नाही. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.